आज ज्या पद्धतीने कोकणाला आज टार्गेट केलं जात आहे ह्याचं कारण कोकणाकडे असलेले रिसोर्सेस. एक गंभीर प्रश्न आता कोकणामध्ये एक निर्माण होतोय तो म्हणजे ही जीवनशैली आजच्या तरुणींना नको आहे, म्हणून बऱ्यापैकी लग्नाचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो एक बरीचशी मुलं पुढे करतात आहेत. आज कोकणी माणूस समाधानी होता म्हणून हे सगळं टिकलेलं. आम्ही कोणाच्या रोजगारावरती अवलंबून नाही, आमच्याकडे जे आहे ते जगात कोणाकडे नाही. We are living in heaven. अरे कशाला मग स्वर्गीय स्वर्गीय कोकण म्हणता, स्वर्ग कशाला म्हणता? काहीही झालं तरी आपण मात्र जगायला पाहिजे, कारण इन फ्युचर हे जे कोकण आपण म्हणतो ते तसं नाही राहणार, हे प्रकल्प येत राहणार आणि आपण इथल्या येणाऱ्या डेव्हलपमेंटला आपल्या पद्धतीने वळवायला पाहिजे. ज्यांनी जमिनी विकल्या त्यांच्या हातातून कोकण निसटला, ज्यांच्या हातात आज जे आहे ते आपल्या जपणं, ते आपण जपायला पाहिजे. हा जर स्वर्ग आहे तर इथे तुम्हाला नोकरी करायची गरज नाहीये, तुम्ही तुमचं भागून आजही पोट भरू शकता आणि भलेही तुम्हाला जर नोकऱ्या हव्यात तर त्या तुम्ही स्वतः आज निर्माण करू शकता. कारण आज बघतोय आपण की कोकणामध्ये पर्यटन येत आहे, की कोकणातले व्हिडिओ बनवून खूप झाले, खूप आम्ही लोकांना कोकण दाखवला आणि त्या अजून दाखवून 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 आम्ही त्याची वाट लायतलो. त्यापेक्षा झाकली मूठ 1.25 लाखाची तुम्ही तर जगा, नाहीतर तुम्ही दाखवतालात म्हणून 100 जण जागा घेऊन घेतले आणि तुकाच काय गावाचा नाही. त्यापेक्षा तुम्ही तुमचं कोकण जगा आणि जपा.
नमस्कार, मी भगवान शेलटे कोकणसाद लाईव्हच्या विशेष मुलाखतीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. कोकणातल्या प्रत्येक प्रश्नावरती, कोकणच्या संस्कृतीवरती, कोकणच्या निसर्गाबद्दल अगदी पोटतिडकीने बोलणारा कोकणी RANMANUS अर्थात प्रसाद गावडे आज माझ्यासोबत आहे आणि आताच्याच काही ज्वलंत प्रश्नावरती त्याच्याशी मी चर्चा करणार आहे. लडाखमध्ये आता जे आंदोलन सुरू आहे सोनम वांगचूक यांचं, त्यालाही आता प्रसादने उपोषण करून एक दिवसाचं त्याला सपोर्ट केला आहे. प्रसाद, काय सांगशील, देशभरात सेम अशीच परिस्थिती आहे, कोकणात काही वेगळी अशी परिस्थिती नाही. आत्ता म्हणजे हल्लीच्या काही बातम्या येतात त्यात अनेक नवीन महामार्ग प्रस्तावित आहेत. शक्तिपीठ नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग असेल, ग्रीनफील्ड हायवे असेल, अजून काही असेच नवीन महामार्ग येत आहेत. लोकांची इच्छा नसताना, लोकांची मागणी नसताना असे रोड जबरदस्ती कोकणवासियांच्या माथी मारले जात आहेत, काय सांगशील?
खरं तर आजपर्यंत कोकणातल्या लोकांना काय हवं असं कधीच कुठल्या व्यवस्थेने, कुठच्याही अगदी कुठचीही ते मग सरकार असू दे, कधीही विचारलं गेलं नाही. कोकणातल्या लोकांना त्यांच्या निसर्गाला अनुरूप, त्यांच्या जीवनशैलीला अनुरूप अशा पद्धतीचा विकास आणण्याच्या कोणत्याही योजना आणल्या नाहीत. पण आज ज्या पद्धतीने कोकणाला आज टार्गेट केलं जात आहे ह्याचं कारण कोकणाकडे असलेले रिसोर्सेस. कोकणाकडे जे आपण सौंदर्य म्हणतो ते म्हणजे नॅचरल रिसोर्सेस आहेत आणि त्याच्यामध्ये कोकणाकडे असलेलं पाणी असेल, समुद्र असेल, ह्या सगळ्यातून एक आता इंडस्ट्री उभी राहायची आहे कोकणामध्ये आणि त्याचं हे सूचक आहे की त्या दृष्टीने आता हे सगळे महामार्ग आहे त्यातून कोकण जोडायचं आहे. तर कोकण कोणाला जोडायचं आहे तर ते मोठमोठ्या शहरांना पण जोडायचं, पण मुख्य म्हणजे ते इंडस्ट्रीला जोडायचं आहे. म्हणजे इथलं पाणी असेल, इथली ज्या पद्धतीने इथले झाडं असतील, ह्या सगळ्याला कुठेतरी आत्ता एक कमर्शियल बेनिफिट याचा बघण्यासाठी हा विकास चालू आहे.
हा आजपर्यंत जसं आपण म्हणतो की कोकणातली माणसं साधीभोळीच होती आणि त्यांना ह्या अशा पद्धतीचा जो विकास येतो त्यातलं हे जे मोठं आर्थिक गणित आहे हे कळत नाही, कारण त्यांची तेवढी विचार करण्याची कुवत नाही किंवा त्यांनी तेवढ्या पद्धतीने ते विचार करत नाही. तर आज जो काही हायवे आपण म्हणतोय, हे हायवेच म्हणजे आता मुंबई गोव्याचा जो हायवे आहे, एवढ्या मोठ्या हायवेची आपल्या कोकणाला खरंच गरज नव्हती. कारण स्थानिक माणूस म्हणून जर आम्हाला विचाराल तर आमचं फार फार तर लोकली फिरणं असतं, तर तेवढे रस्ते जरी झाले असते आणि जो काही मुंबई गोवा हायवे होता म्हणजे कोकणाची वाट वळणावळणांची, ती वळणावळणांची असायला पाहिजे, कारण ती निसर्गपूरक असते.
अगदी बरोबर.
कारण आजही आपण जर एका गावातून दुसऱ्या गावात जातो, आपल्या वाटा ह्या वळणांच्या असतात, कारण आपण डोंगर छेदून रस्ते काढत नाहीत. जी आज परिस्थिती हिमालयामध्ये आहे तीच काही वर्षांमध्ये कोकणामध्ये दिसेल, याचे सूचक आहे.
म्हणजे त्या मुंबई गोवा मार्गाचे परिणामसुद्धा आता आपण भोगतोय. नक्कीच प्रसाद, हल्ली एक तुझा आता व्हिडिओ व्हायरल झाला होता की राजकीय भूमिका घेतल्या पाहिजेत, म्हणजे दिल्लीत बसून किंवा मुंबईत बसून काही राज्यकर्ते काही पॉलिसी ठरवतात आणि त्या जबरदस्ती आमच्या माथ्यावर मारल्या जातात. आताची ताजी घटना आहे की संपूर्ण किनारपट्टी आहे ती सिडकोच्या ताब्यात दिली जाते. काय आता कोकणी माणसाने आता थोडं सावध झालं पाहिजे आणि राज्यकर्त्यांना जाब विचारला पाहिजे असं वाटतं तुला?
कोकणी माणसाने म्हणजे नेमकं कोणी, हा आधी सगळ्यात मोठा माझ्यासमोर प्रश्न आहे. कारण आत्ता असं झालंय की कोकणातला बराचसा तरुण हा मायग्रेट झालेला आहे. गावामध्ये तुम्हाला तरुण दिसत नाहीत, शेवटची पिढी आता कुठेतरी गावामध्ये कोकणात शेतात वगैरे राबते आहे. त्याच्यामुळे मुळात आधी कोकणासारखा एवढा मोठा प्रचंड नॅचरल रिसोर्सेस लाभलेला जो भाग आहे, जो साधारण जर आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग म्हटला तर याला साधारणपणे 300-400 किलोमीटरची ही संपूर्ण कोस्टलाईन आहे. आपण रायगड थोडासा वगळूया, कारण नवी मुंबईपासूनचा सगळा भाग ऑलरेडी डेव्हलपमेंटच्या झोनमध्ये गेला आहे. आत्ता जो आपल्याकडे असलेला रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा आहे याला फक्त एकच खासदार, आणि त्याही मीही असं म्हणेन की हे जे आपण निवडून दिलेले प्रतिनिधी आहेत ह्यांना इथल्या इकॉलॉजी, इथली जीवनशैली, इथल्या मातीतल्या गोष्टींचा किती अभ्यास आहे. कारण तुम्ही कोकणाचा विकास म्हणताय, विकास म्हणताय, त्याच्यामधला कोकण हा शब्द तुम्ही वगळताय, तुम्ही फक्त विकास म्हणताय, तुमच्या त्याच्यामध्ये तुमच्या विकासामध्ये कोकण हा शब्दच नाहीये, तो इन जनरल विकास आहे आणि तशा पद्धतीचा विकास हा अन्यत्र कुठेही होऊ शकतो, त्याच्यासाठी कोकणात प्रकल्प आणण्याची गरज नाही.
विकास म्हणताय.
मग कोकणातल्या लोकांसाठी काही विजनरी मॉडेल्स जर राबवायचे असतील तर आपल्याला इथल्या लोकांसोबत डायलॉग व्हायला पाहिजे. आम्हाला काय हवंय हा मूळ आधी मुद्दा आहे. त्याच्यामुळे जसं आपण म्हणतो की आज ज्या पद्धतीने सोनम वांगचूकचं आंदोलन चालू आहे लेह लडाखमध्ये, त्यांचा प्रमुख मुद्दा हा आहे की तिथे 6th schedule लागू करणं.
हो,
6th schedule लागू करणं हा त्यांचा मुद्दा का आहे, कारण त्या ठिकाणी तिथल्या लोकांना अधिकारच नाही आहे निवडून देण्याचा, तो केंद्र शासनाला डिरेक्टली अंडर डिरेक्टली लेह लडाख जात आहे आणि त्याच्यामुळे आमचे प्रश्न हे लोकल मांडणारा कोणी व्यक्ती नाही किंवा आम्ही आमची जे फॉरेस्ट असेल, लँड असेल, म्हणजे जल जंगल जमीन जी आहे त्याच्याविषयीचे कायदे हे आता डिरेक्टली केंद्र सरकार ठरवणार आहे आणि त्याच्यामध्ये इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट येणार आहे. तर ती न होता माझे लोकल प्रतिनिधी असायला हवे ज्यांना लोकल गोष्टींची जाण आहे. आता हाच मुद्दा जर आपण म्हणजे सिक्स शेड्यूल अगदी आपण म्हणू शकत नाही, पण रत्नागिरी सिंधुदुर्गाचाही हाच मुद्दा आहे. हाही एक कोस्टल, अगदी आपण जरी गावात राहणारी माणसं आहोत, आपणही इथेही आदिवासी कम्युनिटीज आहेत, इथली लोकही निसर्गपूजक आहेत. अगदी आपला भाग हा नॉर्थ ईस्ट सारखा किंवा अगदी लेह लडाख सारखाच इंटेरियर भाग आहे, सह्याद्री आहे, तिथे हिमालय आहे. तर अशा पद्धतीचा आपला इंटेरियर जो भाग आहे त्याला तुम्ही सरसकट विकासाच्या संकल्पना राबवू नये ह्याच्यासाठी आपल्याला हे आपलं जे फॉरेस्ट आहे, आपलं जे लँड आहे आणि रिसोर्सेस आहेत हे डिरेक्टली असे महाराष्ट्र सरकार किंवा केंद्र शासनाच्या अंडर न जाता त्याला काहीतरी आपण लोकल लोकांच्या ताब्यातच त्याला कशा पद्धतीने संरक्षण लाभेल त्याच्यासाठी इको सेन्सिटिव्ह झोन्स महत्त्वाचे होते. पण इको सेन्सिटिव्हबद्दल लोकांमध्ये, स्थानिकांमध्ये जे गैरसमज पसरवले गेले आणि मुद्दामून माधव गाडगीळ पॅनलचा जो रिपोर्ट होता तो लपवला गेला आणि त्याचे जे गंभीर परिणाम आहेत. म्हणजे आजही जर कोकणामध्ये जेव्हा आपण विजनरी प्लॅन्स म्हणतो त्याच्यामध्ये गाडगीळ समितीचा कुठेही अहवालाचा हे केला जात, उल्लेख केला जात नाही.
अहवाल नाही.
पण म्हणून म्हणतो की जोपर्यंत आपण कोकणाला इको सेन्सिटिव्ह झोन ह्या अर्थाने जोपर्यंत आपण त्याचा विचार करत नाही, भलेही तो इको सेन्सिटिव्ह झोन कागदोपत्री नसेलही, पण ज्या ह्या दृष्टीने आपण बघायला पाहिजे, कारण इथे पट्टेरी वाघ आहे हे आपण नाकारूच शकत नाही आणि त्याच्यामुळे हा भागाचा विकास हा इन जनरल होऊ नये म्हणून आपल्याला आपले लोकप्रतिनिधी कोण असावेत अशी राजकीय भूमिका आणि अशा पद्धतीचा विचार कोकणी माणसाने करणं गरजेचं आहे.
अगदी
पण तो कोकणी माणूस कोण, तोच मुळात आधी हरवलाय, ही आपली शोकांतिका आहे.
नक्कीच. प्रसाद, तू म्हणाला तसं की जल, जंगल आणि जमीन ही कुठेतरी राज्यकर्ते कॉर्पोरेटच्या घशात घालायचा प्रयत्न करतात. म्हणजे आत्ताच एक अदानीचा हायड्रो इलेक्ट्रिक जो प्रकल्प होता तो फॉरेस्ट म्हणजे इथे सामान्य माणसं जेव्हा जंगलात जातात त्यांना लाकडं तोडायला फॉरेस्टची माणसं अडवतात, मात्र तिथे बरीच जमीन होती ती अदानीच्या सर्वेसाठी दिली होती. एकंदरीत ह्या सगळ्या परिस्थितीकडे आता सामान्य कोकणी माणसाने कसं पाहिलं पाहिजे?
मुळात आधी कोकणी माणसामध्ये किती माणसं आता सामान्य राहिलेत हा राहुल एक प्रश्न आहे. सामान्य जीवन आधी कोकणी माणसाला हवंय का? आज ज्या पद्धतीची जीवनशैली आज कोकणामध्ये होती, आमच्या लोकांनी इथे आमचे आजे पणजे 90-95 वर्ष जगले, चांगलं अगदी शाळाचं गोड पाणी खाल्लं, त्यांनी विहिरीचं झऱ्यांचं पाणी खाल्लं आणि ह्या सगळ्या इकोसिस्टीममध्ये त्याला देवराया आपण जपल्या आणि एक चांगलं कल्चर आपण जपलं. आता उद्या शिगमो येतोय तर त्याचा मूळ गाभा कोणाला माहिती आहे? आता हा शिमगा म्हणजे काय, धरला रोंबाट मारला उराक पिला, हा शिमगा आहे का? तर it's a festival of nature, म्हणजे वसंत ऋतूमध्ये कोकण बहरलं आणि पुढे जाऊन चैत्रामध्ये पालवी फुलणार आहे आणि आता हा सगळा फळा फुलांचा सीझन आहे, तो सेलिब्रेट करायचा आहे तुम्ही सह्याद्रीत. तुम्ही मुंबईसारखी दिवाळी आणि मुंबईसारखी होळी साजरी करून तुम्ही काय करता, तर तुम्ही एक प्रकारचा कोकणामध्ये नको ती संस्कृती घेऊन येता. मुळात इथली निसर्गपूजक संस्कृती जपणारा सामान्य कोकणी माणूस आधी इथे आहे काय, आणि तो आहे, तो काही प्रमाणात गावांमध्ये आहेत, त्यांना मानणारा तरुण वर्ग आहे काय?
हा मुळात प्रश्न आहे. किती तरुण वर्ग आज त्यांच्या आजापणजाची जीवनशैली हे करतोय? आम्हाला रोल मॉडेल नका मानू रे, आम्ही सेलिब्रिटी नाही. मी आज स्वतः एका साध्या राहणीमानाकडे वळण्याचा प्रयत्न करतो, तो माझ्या आजापंजांकडे आणि माझ्या ह्या सगळ्या गावराहाटीतल्या जुन्या माणसांकडे बघून, कारण त्या माणसांनी जी एक इकोसिस्टीम तयार केली, जी गावराहाटी तयार केली, जो राखणदार म्हणजे कोण, हा आमच्या निसर्गाचा राखणदार. तर ह्या अशा पद्धतीची जी काही आमची गावराहाटी आहे कोकणातली, ती समजून घेणारा आज तरुण वर्ग आहे का? तर त्यामुळे मुळात आधी आपल्या तरुणांना फक्त सुशिक्षित नव्हे, तो सुसंस्कृत कोकणी माणूस होणं फार गरजेचं आहे. आणि साधेपणा म्हणजे तू म्हणाला सामान्य कोकणी माणूस, तर मला सामान्य कोकणी माणूस आधी इथे हवा आहे. जर आपण ह्यांच्या मागे धावलो, राजकारण्यांच्या मागे जर धावलो आणि जर आपला तरुण हा जर शहरीकरणाकडे वळला तर तो सामान्य राहणार नाही. आणि मग सामान्य नसलेल्या माणसाला इथे काहीही झालं त्याचा फरक पडत नाही, कारण त्याला ना तुझ्या रानफळांची फळं खायची आहेत, त्यांना ना समुद्रातले मासे हवेत, त्याला ऐश आराम हवाय, लक्झरी हवी, कसली पैशाची. त्याच्यासाठी कोकण नाही आहे. म्हणून पुन्हा एकदा म्हणेन की सामान्य कोकणी माणूस आज जो कोकणामधून हरवतो आहे तो इथल्या तरुण पिढीने वारसा म्हणून जपायला हवा आणि स्वतःच्या जगण्यातून तो जपायला हवा.
नक्की तू तरुणांचा प्रसाद उल्लेख केलास. काय वाटतं, इथला आतला तरुण संवेदनहीन झाला आहे? जी तू म्हणालातच की आपल्या वाडवडिलांनी जपलेली झाडं जंगलं त्याच्याशी काय त्याला देणं घेणं नाही असं वाटतंय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं होत असताना अतिक्रमण बाहेरच्या लोकांचं होत असताना, परप्रांतीयांचं होत असताना, कॉर्पोरेटचं होत असताना अशी एक वेळ आता येईल काय की जेव्हा तरुणाला इथल्या जाग येईल तेव्हा सगळं हातातून संपलेलं असेल असं वाटतंय? हा धोका वाटतोय?
कुठेतरी आपल्या वयातल्या तरुणांना राहुल हे रिअलायझेशन आहे. आणि कितीतरी आज तरुण आज मला म्हणतात, मला फॉलो करणारा जो तरुण वर्ग आहे कोकणातला, त्याचं असं म्हणणं आहे की प्रसाद, आम्हाला अशा पद्धतीचेच जीवन हवं आहे, गावातच जीवन आहे. पण तरुणांसमोर वेगवेगळी आव्हानं आहेत. ही आव्हानं आहेत की त्यांचे पॅरेंट्स म्हणजे पालकांचं काय म्हणणं आहे, तर त्यांना गावात राहिलेलो माझं झील गावात नको, तो काहीतरी सिटीत जावं, कारण त्यांनी सिटी बघितली नाहीये, त्यांनी धारावीची झोपडपट्टी, त्यांनी मुंबईतला लखलखाट बघितलाय, पण मुंबईमधले जे कष्ट आणि आज मुंबईमध्ये जी स्पर्धा आहे त्याच्यात कोकणी माणूस टिकेल काय? ऑलरेडी आमची जी कोकणी माणूस आज मुंबईमध्ये आहेत ती कशा पद्धतीने सर्वाय होतात आहेत, नवीन माणसांनी तिथे जाण्यासाठी आज मुंबई आहे काय? आणि हा पालकांमध्ये विचार नाहीये. माझं झील घराकडे राहिलं म्हणून काय झाला, तो आज ज्या ठिकाणी राहतोय तिथे चार पैसे कमवू शकतो ना. आज या ठिकाणी बाहेरचे परप्रांतीय येऊन धंदा करतात आहेत, सगळ्या प्रकारच्या धंद्यामध्ये घुसतात आहेत. माझ्या कोकणातल्या मुलाला आज जो तरुण आहे त्याला कुठेतरी घरातूनच सपोर्ट मिळणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, एक गंभीर प्रश्न आता कोकणामध्ये एक निर्माण होतोय तो म्हणजे ही जीवनशैली आजच्या तरुणींना नको आहे. म्हणून बऱ्यापैकी लग्नाचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो एक बरीचशी मुलं पुढे करतात आहेत. पण मला असं वाटतं की तुमच्या शेतकरी जीवनशैलीला, तुमच्या साध्या राहणीमानीला, जे काही आज मी लक्झरी म्हणून प्रमोट करतो, ह्याला रिस्पेक्ट करणारी माझी आई होती, माझी पणजी होती, माझी आजी होती आणि त्यांनी ही संसार गाडा चालवला, आमच्यावर संस्कार केले.
अगदीच काही गरिबी आज कोकणामध्ये नाहीये, अगदीच आज कोकणातली माणसं छान व्यवस्थित खातात जेवतात. अशा तरुणांसोबत तरुणींना संसार करायचा नाही अशा पद्धतीचं चित्र आज डोळ्यासमोर येत आहे. तर ह्याला दोन्ही बाजू आहे, एकतर्फी बोलणार नाही. मुलींच्या बाजूनेही काही मुद्दे अगदी बरोबर आहेत, मुलग्यांच्या बाजूने बरोबर आहे. कर्तबगार तरुणांचीही कमतरता आहे कोकणामध्ये. अगदीच कोण सोरो घेता आणि नुसते टक टक IPL खेळतात त्यांच्या बाजूने मी बोलणार नाही. पण आजही काही कर्तबगार तरुण कोकणामध्ये आहेत, पण कुठेतरी सोशल मीडियाच्या जाळ्यामध्ये ते नसतील म्हणून कदाचित ते मागे पडले असतील असं मला वाटतं. म्हणून हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे की तरुणांनी इथल्या जीवनशैलीला ॲक्सेप्ट करायला पाहिजे. काहीही झालं तरी आपण मात्र जगायला पाहिजे, कारण इन फ्युचर हे जे कोकण आपण म्हणतो ते तसं नाही राहणार, हे प्रकल्प येत राहणार आणि आपण इथल्या येणाऱ्या डेव्हलपमेंटला आपल्या पद्धतीने वळवायला पाहिजे. म्हणजे मी म्हणेन की अगदीच म्हणजे काही जण म्हणते तुम्ही पर्यावरणवादी आहात, पर्यावरणप्रेमी आहात, तुम्हाला डेव्हलपमेंट नको. डेव्हलपमेंट नको असं आम्ही कधीच म्हणालो नाही. आम्हीही एक पर्यटन केंद्र चालवतो, त्या ठिकाणीही चांगली माणसं येतात, मुंबई पुण्यावरून शिक्षण घेण्यासाठी कोकणामध्ये माणसं येतात. ह्या अशा मातीच्या घरांची आर्किटेक्ट काय आहे त्याचा अभ्यास करणारी माणसं येतात आहेत.
बरोबर.
जुनी मंदिरांचा आर्किटेक्ट तुम्ही पाडतात आहेत, जुनी मंदिरं काय करणार आहेत, मुलं येऊन इथे काय बघणार आहेत, पुढच्या इथे येऊन अभ्यास करणारा क्राऊड आज कोकणाकडे यायला बघतो, त्याला वळवूया ना. इथे जवळपास सगळी जी डेव्हलपमेंट, उगाच आपण जर काहीच केलं नाही तर त्यांना हवी तशी डेव्हलपमेंट होईल, रिअल इस्टेट वाढेल कोकणामध्ये, कोकणात बंगल्याच्या स्कीम्स वाढतील आणि इथे ही पुढची नेक्स्ट थर्ड का फोर्थ मुंबई जी आहे ती कोकणामध्ये आपोआप उभी राहील.
नक्कीच. तू आता रिअल इस्टेटचा उल्लेख प्रसाद केला, म्हणजे आता मुंबईप्रमाणे त्याच वेगाने झपाट्याने इथे कन्स्ट्रक्शन होताना दिसतंय. सूज आल्यासारखी म्हणजे कोकण सूज आल्यासारखं वाढत चाललं आहे, म्हणजे मग भयानक वाढत चाललं आहे. एकीकडे अशी परिस्थिती असताना तुझ्यासारखे तरुणसुद्धा आता तू मातीची घरं जपण्यासाठी प्रयत्न करतोस. ही काय संकल्पना आहे की जुनी मातीची घरं तू त्या कन्झर्वेशनसाठी आता खूप काही दिवसापासून प्रयत्न करतो, ती संकल्पना तुझ्या डोक्यात कशी आली आणि त्याबद्दल काय सांगशील?
हो, जेव्हा मी असाच कोकण वाचवा या आंदोलनाचा या चळवळींचा भाग होतो, पण मुळात आधी मी कोकणात राहून कोकणी जीवनशैली जपणं गरजेचं आहे. कोकण वाचवायला मी एवढा मोठा नाही आहे, ही पृथ्वी वाचवायला आम्ही कोणी मोठे नाही आहोत, आपण पृथ्वीचं रक्षण करू शकत नाही. पण निदान आपल्याकडे जेवढं आहे, म्हणजे माझ्याकडे जेवढी जमीन आहे, माझ्याकडे जे आहे ते मी कसं वाचू शकेन. माझ्या माणसांकडे मातीची घरं आहेत ना, मी ते वाचू शकतो. माझ्या माणसांच्या ताब्यात टाटासारखा 100 एकर शिरोड्याचा बीच नाही आहे, तो माझ्या हातातून कधीच गेला. ज्यांनी जमिनी विकल्या त्यांच्या हातातून कोकण निसटला, ज्यांच्या हातात आज जे आहे ते आपल्या जपणं, ते आपण जपायला पाहिजे. तर माझ्या हातात माझ्या काही समविचारी माणसांची जी मातीची घरं होती त्यांना मी कन्व्हिन्स केलं, त्यांना स्वतःची घरं वाचवायची होती, त्यांच्या आम्ही आज होमस्टेच्या माध्यमातून त्यांना एक कुठेतरी रिसोर्स निर्माण करण्याचा प्रयत्न करतो.
हा पर्यटन हा एक दुसरा भाग झाला, पण स्वतःसाठी तुम्हाला नको का मातीची घरं? आज तुम्ही इंटरनेटवरती जावा आणि मड हाऊसेसचे फायदे काय आहे ते सर्च करा. म्हणजे तुम्ही अगदी माझा ऐकणार नाही, पण इंस्टाग्रामवरती जाऊन कोणाचेही व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल या इको बिल्डिंग काय आहे, त्या कशा नेचर फ्रेंडली आहेत. आजही आपण या भर उन्हाळ्यात या मातीच्या घरात जरी बसलो तरी बाहेरच्यापेक्षा 5 डिग्री टेम्परेचर इथे कमी आहे. इथे व्हेंटिलेशन आहे, इथे फॅन लावायची गरज नाही, आपली इलेक्ट्रिसिटी आपोआप जपली जाते. ही लाकडं जी आहेत, म्हणजे आज जी माणसं आज कोकणामध्ये, म्हणजे मला एक प्रकारे क्यू येते आणि हसू येत आहे त्या कोकणी माणसांचं ज्यांच्यानी लाकडाची घरं तोडली आहेत आणि जे आत्ता ज्यांच्यानी पत्रे घातलेत किंवा आता ज्यांच्यानी ही लोखंडी स्टील घातलंय त्यांना मला 2045 किंवा 2050 सालात, म्हणजे पुढच्या 20 ते 25 वर्षामध्ये जेव्हा लोखंडाची किंमत गगनाला भिडेल त्यावेळेस ती घरं कशी रिपेअर करतील? कारण कोकणामध्ये 20 वर्ष ही लोखंडाचं आयुर्मान आहे. आमचे गाडीये सुद्धा 20 वर्षात गंजान जातात, कारण आपलं कोस्टल एन्व्हायरमेंट आहे. 20 वर्षांनी तुमच्याकडे ही जंगलं जर असेल तर तुम्ही तुमचं घर पुन्हा एकदा रिस्टोअर करू शकता, कारण तुमच्याकडे आयना किंदळी किंवा नाण्याची झाडं असणार.
बरोबर,
पण ज्या लोकांनी लोखंड घातलंय त्यांना ते परवडणार का? कारण टाटा स्टीलची किंमत 50 पट वाढवेल, तुम्ही ते घेऊ शकणार का? बरं, तुम्ही मेलेले असताना वरती गेलेले असतात ढगात, पण तुमच्या पुढच्या पिढीला ते परवडणार आहे का कोकणात राहणं सुद्धा? आमची घरा काहीतरी खोपच्यात जंगलात असत, त्या ठिकाणी एक स्टीलचं हे घेऊन जायला किती वेळ लागतो, पण आम्हाला तिथल्या तिथे तोडून एक वासा मिळतो आणि तो आम्ही वापरतो. ही आमची एक लो मिनिमलिस्टिक लाईफस्टाईल आहे, पण त्याच्यामध्ये लक्झरी आहे, ती आपण शोधायला पाहिजे.
अगदी बरोबर,
पण अगदीच लोक तोडून टाकतात. म्हणजे मी म्हणतो काय की आज तुम्ही कॉम्बिनेशनही करू शकता. मी लोकांना 50 वर्ष मागे जायला सांगत नाही, ते शक्यही नाही. ते आमचे बापजादे जे जगले ते जीवन तुमच्या कोळम्यान पाणी काढणं आणि लाटेचा पाणी तुमका शक्य नाही. पण आज जितक्या गोष्टी शक्य आहेत त्याचं कॉम्बिनेशन म्हणून तुम्ही जगू शकता ना. म्हणजे ज्या गोष्टी आजही मी जमीन घेतल्याच्या नंतर मी जी विहीर मारली ती जेसीबीनेच मारली, म्हणजे ह्या गोष्टींचं कुठेतरी कॉम्बिनेशन आपण करू शकतो, ते शक्य आहे.
अगदी बरोबर.
आता बाहेरची लोक कोकणात येतात आहेत, कितीतरी लोक मला स्वतः म्हणतात आहे आम्हाला कोकणात यायचं आहे, जमीन घ्यायचं आहे, प्रसाद गाईड कर. अशा लोकांना आम्ही गाईडही करतो, बॅक टू the roots येणाऱ्या लोकांना आम्ही ट्रेनिंग देतो. पण मला कोकणातले कोणी लोक मिळत नाही आहेत की जे मी शिकवायची गरज नाही, मी कोणी मोठा नाही, तुमच्या गावात त्या कारागिरांकडून शिका आणि करा आणि तुमचं एक लाईव्हलीहूड निर्माण करा. पण इंटरेस्ट नाही आहे अजूनही, ही गरिबीच वाटते, ह्याला आपण काही करू नाही शकत.
नक्कीच प्रसाद, ह्याला धरून एक अजून प्रश्न विचारतो की जेव्हा म्हणजे तू सुद्धा जेव्हा प्रकल्पांना विरोध करतो, आम्ही जेव्हा प्रकल्पांना इथल्या विनाशकारी विरोध करतो तेव्हा आपल्याला विकासाचे विरोधक आणि एक तेव्हा मोठा मुद्दा ते पुढे करतात की रोजगाराचं गाजर दाखवतात. ह्या मुद्द्याकडे कसं पाहतोस?
मुळात आधी
म्हणजे स्पेशली रिफायनरीबद्दल मी बोलतोय की जेव्हा जेव्हा आम्ही रिफायनरीला विरोधात सगळे इथले तुझ्यासारखे तरुण बोलतात, इथले लोकं बोलतात, तेव्हा ते रोजगाराच्या विरोधी अशी एक भूमिका विरोधी ह्याच्याकडनं मांडली जाते. याकडे कसा पाहतोस?
आता मी याच्यात एक म्हणेन राहुल, सगळ्यात जास्त रोजगार मला वाटतं आपल्या भारतात मुंबईत आहे. सगळ्यात जास्त भिकारी कुठे आहेत? सगळ्यात जास्त झोपडपट्ट्या कुठे आहेत?
आणि मुंबईच्या किती स्थानिक लोक आज बिझनेसमन्स आहेत? कुठे गेले आगरी कोळी? म्हणजे तुम्ही जी आज डेव्हलपमेंट करून शहरं उभी करता तिथे सगळ्यात जास्त भिकारी तयार होतात, तिथे सगळ्यात जास्त बेरोजगारी तयार होते, कारण पैशाची भूक कधीही भागत नसते. आज कोकणी माणूस समाधानी होता म्हणून हे सगळं टिकलेलं. आम्ही कोणाच्या रोजगारावरती अवलंबून नाही. आमच्याकडे जे आहे ते जगात कोणाकडे नाही. We are living in heaven. अरे कशाला मग स्वर्गीय स्वर्गीय कोकण म्हणता, स्वर्ग कशाला म्हणता? हा जर स्वर्ग आहे तर इथे तुम्हाला नोकरी करायची गरज नाहीये. तुम्ही तुमचं भागून आजही पोट भरू शकता आणि भलेही तुम्हाला जर नोकऱ्या हव्यात तर त्या तुम्ही स्वतः आज निर्माण करू शकता. कारण आज बघतोय आपण की कोकणामध्ये पर्यटन येत आहे. कोकणाच्या जवळ मोपासारखे इंटरनॅशनल एअरपोर्ट झालंय, चिपी एअरपोर्ट झालंय, कोकणामध्ये आज कोकण रेल्वे आहे. ह्याला घेऊन मी तर म्हणतो ह्या कोकण रेल्वे जोडली आहे डायरेक्ट बिहारला आणि त्या बिहारवरून इकडे लोक येऊन कामं करतात आहेत. त्यांना आपण शिव्या घालण्याची गरज नाही, कारण ते कामं करणारच, ते त्यांचं पोट भरणारच. आपण त्यांचे साहेब होतोय का? माझ्या अंडर आज कितीतरी कोकणात असे उद्योजकही आहेत जे स्वतःच्या अंडर 10-10 झारखंडी लोकांना घेऊन विहिरी बांधतात आहेत. I am proud of them. करतात आहेत ना काहीतरी. तुम्ही झारखंडी, बिहारी, युपीवाल्या लेबर्स आहेत ते, त्यांच्याशी स्वतःचे कंपॅरिझन करू नका. रोजगार निर्मितीसाठी आधी कोकणातल्या माणसाने आंतरप्रेनरशिप शिकणं गरजेचं आहे. त्याने त्याच्या शिक्षणाचा उपयोग करून इथे 10 रोजगार निर्माण करू शकतो. त्याच्यासाठी प्रकल्प विनाशकारी आणायची गरज नाही, कारण तुम्ही एक प्रकल्प आणणार, त्याच्यामधून एक मोठी भांडवलशाही पोचली जाणार, त्याच्यामध्ये आम्हाला फक्त तुटपुंजा नोकऱ्या मिळणार. कारण शेवटी आमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन काढणार ना हे लोक. आमच्या कोकणात किती IITians आहेत, किती कोकणामध्ये IISc बँगलोरमधून पासआउट झालेले आहेत. आम्ही सगळे 10वी 12वी शिकलेले आहोत. आमचे सगळ्यांचं एक फार फार तर काही इंजिनियर्स कोकणामध्ये आहेत, पण त्यांनाही अगदी काही नोकऱ्या मिळतील म्हणून सांगता येत नाही, त्यातही कॉम्पिटिशन आहे. म्हणजे जगाची भर करायला कोकणामध्ये नोकऱ्या निर्माण करण्यापेक्षा मी म्हणेन की आज इथल्या लोकांनी काही छोटे छोटे उद्योगधंदे, आजचं हे सरकार काय करत आहे, हे मोठमोठ्या उद्योगांना प्रमोट करते. आमचे छोट स्मॉल स्केल इंडस्ट्री संपत चाललेल्या आहेत.
संपत चाललंय.
म्हणजे इथे माझ्या कोकणातला वाणी समाज आज इतकी वर्ष किराणा मालाचा व्यवसाय करतोय, तर उद्या तुम्ही इकडे येऊन डीमार्ट घालणार तर त्यांचे तुम्ही पूर्ण चेन उद्ध्वस्त करून टाकणार. आजची जर आपण परिस्थिती बघितली की मोठमोठ्या इंडस्ट्रीज गावामध्ये किंवा यायला लागलेल्या आहेत, पण त्याच्यामध्ये काय होतं की स्मॉल स्केल जे छोटे व्यावसायिक आहेत ते संपत चालले आहेत. म्हणजे एक छोटंसं उदाहरण देतो की आज जर आपण सावंतवाडीच्या जर आपण भाजी मार्केटमध्ये बघितलं, तिकडे गावठी भाज्या विकतात. माझ्या स्वतःची आत्या आहे जी कालेली म्हणून गाव आहे इंटेरियरमध्ये, तिथली लोकल प्रोडक्ट्स घेऊन ती त्या मार्केटमध्ये एक छोटीशी टोपली घेऊन येते. असं तिचा जवळपास मागच्या 30-35 वर्षांपासूनचा छोटासा व्यवसाय, याच्यामध्ये तिने 7 मुलींचे लग्न स्वतःच्या केली. आज स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभी आहे, घर बांधलं, सगळं व्यवस्थित आहे. एका छोट्या व्यावसायिकाला फायदा झाला, पण उद्या जर अशी एक इंडस्ट्री उभी राहिली की ह्यांचे सगळे प्रोडक्ट्स मॉलमध्ये मिळतात, तर व्यवसाय संपला आणि आमच्या लोकांनी काय करायचं, तर मॉलमध्ये कामाला राहायचं. 10-15, 10वी 15वी शिकलेल्या मुलांनी तिथे दिवसाला म्हणजे एक 5-6 हजाराचा फक्त जॉब करायचा. हे संपवत चाललंय. म्हणजे छोटे उद्योगधंदे, छोटे व्यवसाय, गावच्या व्यवसायांना चालना मिळायला पाहिजे. याऐवजी आपण इंडस्ट्रियल लेवलला सगळ्या गोष्टी जर बघत गेलो तर मोठे इंडस्ट्रियलिस्ट मोठे होणार, त्यातून रोजगार निर्मिती वेगळे होईल, पण ती फक्त गुलामगिरीची रोजगार निर्मिती होईल. त्यातून आमची जी लोकं आहेत त्यांना ना आयडेंटिटी मिळणार ना त्यातून ते स्वतःचा व्यवसाय उभा करू शकणार आहेत. ते फक्त आणि फक्त नोकरदार म्हणून शिल्लक राहतील. जी आज परिस्थिती कोकणी माणसाची मुंबईत आहे त्यापेक्षा वेगळी परिस्थिती काही होणार नाही.
अगदी बरोबर. अजून एक प्रश्न प्रसाद. प्रसाद, आता जे लडाखमध्ये सोनम वांगचुक यांचं आंदोलन सुरू आहे त्याच्यात अजून त्यांचा एक शेड्यूल 6 प्रमाणे अजून एक मुद्दा होता की लडाखमधलं जे पर्यटन आहे ते आता अमर्याद वाढलं आहे आणि ते कुठेतरी आता त्याच्यावरती रिस्ट्रिक्शन आल्या पाहिजे असं म्हणतात, किंवा आता लडाखच्या अस्तित्वाचाच प्रश्न या पर्यटनामुळे होईल असं ते म्हणतात. सेम परिस्थिती आता कोकणात, म्हणजे आता कोकणात पर्यटन वाढतंय मात्र त्याचा लाभ घेणारे परप्रांतीय आहेत, गुजराती मारवाडी आहेत, त्यांची हॉटेल्स आहेत. कुठेतरी अशी भविष्यात परिस्थिती कोकणात निर्माण होईल असं वाटतंय तुला?
अगदी राहुल, पुन्हा एकदा तोच मुद्दा सांगेन की इंडस्ट्रियल लेवलला कुठचीही गोष्टी ज्यावेळेस निर्माण होणार कोकणासारख्या फ्रजाईल इकोसिस्टीम असलेल्या भागामध्ये, मग तो लडाख असो, हिमालय असो, सिक्कीम असो, नॉर्थ ईस्ट असो किंवा कोकण असो, इथे ज्यावेळेस इंडस्ट्रियल लेवलला फार्मिंग होईल, म्हणजे आज जे आपण काजू लागवड आणि रबर लागवड, अननस लागवडीमुळे हजारो एकर जंगल संपताना बघतोय ना दोडामार्गचं, ती परिस्थिती ज्याच्यामुळे हत्तींचे अधिवास उद्ध्वस्त होतात आहेत, माकड येतात आहेत कोकणात, हे सगळे इम्पॅक्ट आहेत. ते काही क्लायमेट चेंजचे इम्पॅक्ट नाही आहे, लोकल इंडस्ट्रियल फार्मिंग ज्याला आपण म्हणतो त्याचे इम्पॅक्ट आहे. आणि त्याचा दुसरा भाग म्हणजे कोकणात वाढणारा इंडस्ट्रियल टुरिझम, म्हणजे अगदी मोठमोठी रिसॉर्ट्स येणं हे इंडस्ट्रियल टुरिझम आहे. मी म्हणतो अशा मातीच्या घरांमध्ये पर्यटन करा ना तुम्ही, तुम्ही तुमचे व्यवसाय निर्माण करू शकता. मातीच्या घरांमध्ये कोकणामध्ये तुमच्या घरात येऊन तुम्ही पर्यटन करू शकता. पण इथे काय झालंय, आता लोक जमिनी विकतात आहेत, मोठ्या जमिनी विकल्या गेल्यामुळे मोठमोठे आता प्रोजेक्ट्स उभे राहतात आहेत आणि हे प्रोजेक्ट जेव्हा उभे राहतील त्यावेळी आमका ना धड पाणी आमचाच पिऊक मिळतला, ना आमचे का आमचे मासे खाऊक मिळतले, ना आमका आमचो निसर्ग, आमका एक वासो सुद्धा गावताना मुश्किल हा या घर रिपेअर करताना, कारण आम्ही आमच्या सगळ्या जंगल दुसऱ्याच्या ताब्यात देतो. सो इंडस्ट्रियल लेवलला कुठचीही गोष्ट जर अशा इकोसेन्सिटिव्ह झोन्समध्ये जर वाढली, मग ती कोणतीही असो, फार्मिंग असो, टुरिझम असो किंवा अन्य उद्योगधंदे असो, तर ती नक्कीच म्हणजे कुठल्याही त्याच्यामध्ये ग्रीन प्रकल्प असं मी कुठचाही म्हणणार नाही, मग ते रिफायनरीच्याच वेने जाणार, कारण इंडस्ट्री येणार त्या ठिकाणी पोल्युशन येणार, त्या ठिकाणी शोषण येणार आणि त्या शोषणामध्ये स्थानिक लोकांना मात्र ते लोक मात्र भरडले जाणार. हे इन फ्युचर आहेच. त्यामुळे लडाखची जी परिस्थिती आहे आत्ता, लडाख हा एवढा हिमालयाचा एवढा भाग, पण आज मी बघतो की किती आमच्याकडनं पण म्हणजे कुडाबिडाचे लोक पण मी बुलेट घेऊन लडाखला गेले, लडाखला गेले म्हणून सांगतात. काय बघतात लडाखला जाऊन? लडाख यांनी फिरायची गोष्ट बुलेटने, अरे चलत फिरा, तिथली चार्मिंग जो आहे, तिथलं जे नेचर आहे ते तुम्ही एक्सप्लोअर करा, तिथे तिथल्या वाईब घ्या. तिथले लोक काय ते tribal communities, nomadic indigenous tribes काय बुलेटने फिरतात, ह्या तुम्ही पर्यटन थंयसर जाऊन करतात. इंडस्ट्री लेवलला वाढलं पर्यटन आणि चुकीच्या वेने लडाखमध्ये पर्यटन चाललंय. गोव्याक जाऊन तुम्ही काय बघू होय, रापण बघू होय, ह्या सगळ्या बघू होय. गोव्यात तुम्ही इथल्या लोकल लोकांसोबत जाऊन फिश करी राईस खाऊ गोया, तर तुम्ही जाऊन बियरी मारतात, ता पर्यटन. हे जे चुकीच्या पद्धतीने जे पर्यटन, आणि हे पर्यटन मॉडेल तयार करतं कोण, तर एक इंडस्ट्री तयार करते. म्हणजे ह्या अशा पद्धतीचं पर्यटन म्हणजे गोव्याची ही ओळख बनलेली आहे. म्हणजे सावंतवाडीत नाही का निसर्ग, म्हणजे निसर्गासाठी नाही जात लोक. उद्याही कोकणात निसर्गासाठी लोक येणार नाही हे मी 100% सांगतो, कारण निसर्ग आम्ही सगळा उद्ध्वस्त करून टाकू, हायवे येतील लोक. काय येतील तर लोक इकडे कोणीतरी बांधलेल्या रिसॉर्टच्या स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करायला येतील, कारण नद्यांची वाट आम्ही लावलेली असणार. हा फरक आहे इंडस्ट्री आणि सस्टेनेबल टुरिझम मधला. पण हे सगळं बाजारीकरण आहे आणि यातून फार कमी जागा वाचल्यात. आणि ज्या पद्धतीने आता हा विकास चालू आहे, ज्या पद्धतीने ओव्हरऑल राजकीय पण स्तरावरती ज्या गोष्टी चालू आहेत, यातून आपण वाचू असं मला वाटत नाही. वाचणार ते जे असे जगणार, ते स्वतःसाठी रिसोर्सेस टिकवणार, तेच यातून वाचणार.
नक्की. शेवटचा प्रश्न, पुन्हा एकदा तू बाजारीकरण आणि तरुणांबद्दल बोललास, पुन्हा एकदा तरुणांकडे येतोय. एक चंगळवादी, कुठेतरी चंगळवादाच्या जाळ्यात इथला तरुण अडकताना दिसतोय आणि त्याला पूर्ण विसर पडला इथल्या निसर्गाचा. म्हणजे तू म्हणाला तसं कोकण स्वर्ग आहे, हे आपल्याला त्याचं आता महत्त्व कळत नाही. काय ते इथल्या तरुणांना आवाहन करशील हे जपण्यासाठी? नाहीतर मगाशी म्हणालो तसं अजून काही वर्षांनंतर वेळ निघून गेलेली असेल आणि आपल्या हातात काहीच नसेल आणि मुंबई पुण्यासारखी परिस्थिती, म्हणजे आता जी मुंबईत भंडारी आणि आगरी आणि कोळी लोकांचं झालं आहे, तशी वेळ यायला आपल्याला वेळ लागणार नाही. तुला काय वाटतंय?
आज ज्या पद्धतीने कोकणातला तरुण हा शहरांना भुलतो आहे, आम्ही त्याच्यातून गेलो आहे. चंगळवादातून कोणीही सुटलेले नाही आहेत. आम्ही सगळ्या प्रकारच्या मौज मजा गोष्टी केल्या, पण लाईफमध्ये एक पॉईंट ऑफ रिअलायझेशन असतो जिथे तुम्हाला खरं सुख कळायला हवं. त्यातून तुम्ही वाहत न जाता पुन्हा एकदा तुम्ही विचार करायला हवा की माझं गाव, फक्त गाव वाचावं म्हणून मला गाव कोणासाठी वाचवायचं आहे? ते पर्यटकांसाठी का? पर्यटकांका मस्त मातीची घरा दिसा पाहिजे म्हणून आम्ही छान ठेवूया, आमचं गाव स्वच्छ ठेवूया. अरे आम्ही जगणारे असो, आम्ही अहिले लोक असो, आमच्यासाठी आम्ही हे छान ठेवायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे ह्या जोपर्यंत हे तरुण हे स्वतः अशी जीवनशैली ॲक्सेप्ट करत नाहीत, आजही ढोरार जाणारो राखणो कोकणातलो कमी झालो. आजही जर तुम्ही शेतीमध्ये जाऊन बघाल तर म्हातारी शितारी लोक आहेत. मच्छीमार कम्युनिटीतल्या मच्छीमाराच्या मुलांना सुद्धा मच्छीमारा व्यवसायामध्ये नाही उतरायचं आहे. इथल्या लोकांना प्रेस्टीज, प्रतिष्ठा जी आहे ती बाहेर, म्हणजे जिथे प्रतिष्ठा आहे तिथे जाता. अरे मग तुमच्या जगण्याला प्रतिष्ठा द्या ना, तुम्ही काय पळताय लोकांच्या मागे? आजही मी उडपी, केरळ, मँगलोरला गेल्याच्या नंतर तिथली लोक अगदी अभिमानाने त्यांची लुंगी बिंगी घालून ते अगदी पंचो बिंचो नेसान ते त्यांच्या स्टाईलमध्ये असत.
आपण कुठेतरी आपल्या लोकांनी आपली जीवनशैलीला कमी मानणं हे बंद केलं पाहिजे. तरुणांनी अगदी अभिमानाने कोकणी जीवनशैली जगायला पाहिजे. आणि आज सोशल मीडियामुळे काय झालंय की एकाच प्रकारची लाईफस्टाईल प्रमोट होते. ग्रामीण जीवन हे फक्त व्हिडिओपुरती राहिलेलं आहे. तर हे जगा, फक्त व्हिडिओ बनवू नका. हा माझा सल्ला आहे की कोकणातले व्हिडिओ बनवून खूप झाले, खूप आम्ही लोकांका कोकण दाखयला आणि त्या अजून दाखवून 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 आम्ही त्याची वाट लायतलो. त्यापेक्षा झाकली मूठ 1.25 लाखाची, तुम्ही त्या जगा, नाहीतर तुम्ही दाखयतलात म्हणून 100 जण जागा घेऊन येतले आणि तुकाच काय गावाचा नाही. त्यापेक्षा तुम्ही तुमचं कोकण जगा आणि जपा. तरुणांनी आज ह्या पॉइंटला येणं गरजेचं आहे. उठ सूट घेतली मॅच खेळा, क्रिकेट आमकाय आवडतं खेळा, आम्ही सुटलो का. पण त्याचा राजकीय जेव्हा होता की नाही, राजकीय कोणीतरी स्पॉन्सर करता आणि त्या त्यांना म्हणजे म्हणजे ते कशासाठी करतं की कोकणातले तरुण ते तोचा काय अल्पसमाधानी हा, एक 50,000ची मॅच भरायले का हे आमका मतदान करतले, हे आमचे प्रॉब्लेम्स आहेत का कोकणातले, अरे हे काय गोष्टी आहेत कोकणातले प्रमोट करूचे, ह्या आम्ही असले तुटपुंजे अशा ह्याच्यासाठी कसले तरी शो ठेवतले, कायच्या तरी हेचो इलो कोणतरी मागे गौतमी पाटील तो ठेवलेलं रद्द केला नाही, आम्ही ते काय आंदोलन केलेलं. मग ह्या अशा पद्धतीचं करून आमच्या कोकणातल्या मुलांका तरुणांका बरबादीचा. आता बाजूक आमच्या गोवा असल्यामुळे बाकी सगळ्या गोष्टी मिळतात तिकडे, त्याच्यामुळे कुठेतरी याच्यापासून दूर जाऊन आपण आपलं कोकण पण जपायला पाहिजे.
नक्कीच प्रसाद, म्हणजे देशातल्या कुठल्याच भूभागाला जेवढं निसर्गाने भरभरून दिलं नाही तेवढं कोकणला दिलं आहे आणि इथल्या तरुण पिढींची जबाबदारी ते आहे तसं पुढील पिढ्यांकडे सोपवणं आणि अगदी पोटतिडकीने प्रसाद याबाबत बोलत असतो. नक्कीच या माध्यमातून तरुण काहीतरी धडा घेतील असं मला वाटतंय. प्रसाद आलास, संवाद साधलास, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.